महाराष्ट्रातील पहिलाच तृतीयपंथीयांचा सामुदायिक विवाह सोहळा पुण्यात पाच खास जोडपी लग्नबंधनात. पिंपरी चिंचवड शहर, जे उद्योगनगरी आणि कामगार नगरी म्हणून ओळखलं जातं, येथे पहिल्यांदाच तृतीयपंथीयांचा सामूहिक विवाह सोहळा पार पडला आहे. तृतीयपंथीयांना विवाहाचा हक्क मिळावा आणि त्यांना देखील विवाहाचे स्वप्न साकार व्हावे या उद्देशाने परिवर्तनाचा पायंडा हा पिंपरी चिंचवड येथील नारी the woman संस्थेने एक ऐतिहासिक पाऊल उचललं आहे. या सामूहिक विवाह सोहळ्यात पाच तृतीयपंथीय जोडप्यांनी आपला जीवनसाथी स्वीकारला आणि विवाहाच्या गाठी बांधल्या. तृतीयपंथीय वधूवरांसाठी हा विवाह सोहळा एक विशेष पर्व ठरला, कारण त्यांना देखील समाजात इतरांसारखा विवाह करण्याचा संधी मिळाली. या विवाह सोहळ्यात सर्व पारंपरिक आणि धार्मिक विधी पूर्ण करण्यात आले, ज्यात हळदी समारंभ, साखरपुडा, वरात, वऱ्हाडी मंडळी, सप्तपदी, कन्यादान आणि संसार उपयोगी साहित्याची भेट अशा सर्व गोष्टींचा समावेश होता. हे सर्व उत्साहात नाचत आणि गात पार पडले. तृतीयपंथीयांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांना विवाहयोग्य साथीदारासोबत सुखी संसार सुरू करण्याची संधी देण्यासाठी हा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला. अनेक तृतीयपंथीय व्यक्ती समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्याचा विचार करत असतात आणि त्यांच्या जीवनात हा क्षण एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरला आहे. या विवाह सोहळ्यात भाग घेतलेल्या तृतीयपंथीय वधूवरांनी त्यांच्या आयुष्यातील मोठं स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद व्यक्त केला. समाजाने त्यांना समान हक्क आणि सन्मानाने स्वीकारल्यामुळे हा सोहळा त्यांच्यासाठी एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायक घटना घडली. या घटनेने समतेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे, ज्यामुळे तृतीयपंथीयांना समाजात समान स्थान मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. तृतीयपंथी सामुदायिक विवाह सोहळ्यात इतर तृतीयपंथीसुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून सामान्य लोकांसारखे आपला आनंद व्यक्त करत होते. त्यात तेजू पुणेकर यांनी बोलताना सांगितले की, एक तृतीयपंथी म्हणून नाही तर एक माणूस म्हणून या विवाह सोहळ्यास उपस्थित आहे. या विवाह सोहळ्यात जेवढे सामान्य नागरिक उपस्थित राहिले ते मानवतेचा धर्म म्हणून आलेत. तृतीयपंथीयांना समाजाबाहेर ढकललेलं असतं. भारत स्वतंत्र होऊन कित्येक वर्ष झाली तरी सुद्धा तृतीयपंथी समुदाय हा मागासलेला आहे. त्यांना मूलभूत अधिकार मिळत नाहीत. आजही अन्न, वस्त्र, निवारासाठी संघर्ष करावा लागतो.
त्यामुळे लग्न ही गोष्ट आमच्यासाठी खूप लांबची गोष्ट होती. आज सामुदायिक विवाह सोहळा होतोय. आमच्या आयुष्याला एक समतेची भावना तयार होत आहे. भारतीय न्यायव्यवस्थेनं आतापर्यंत कायदेशीररित्या लग्नाचा अधिकार दिला नव्हता, परंतु गेल्या वर्षापासून आमच्या जीवनाविषयी नवीन कायदे तयार केले आहेत. त्यामुळं आम्हालाही कायदेशीर लग्न करता यायला पाहिजे अशी मागणी करू शकतो. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pimpri Chinchwad, Pune.